रागाच्या भरात माणूस कुठल्या स्तरावर जाऊ शकतो हे काही सांगता येत नाही. आजकाल लहान लहान मुलांची मानसिकता देखील स्वैराचाराच्या विरुद्ध जाताना दिसते. अशातच एक धक्कादायक प्रकार आता पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातून समोर आला आहे. एका अल्पवयीन विद्यार्थ्याचे त्याच्या शाळेत शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यासाठी चक्क 100 रुपयाची सुपारी दिली. अत्याचाराबरोबर तिची हत्याही 100 रुपयात करायची होती. विशेष म्हणजे ही सुपारी त्या विद्यार्थ्याने आपल्या शाळेतील दुसऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याला दिली होती. सर्वात भयंकर म्हणजे असं कृत्य करण्यामागचे कारण ऐकून तुम्हीही चक्रावून जाताल. पोलिसांच्या माहितीनुसार दौंड परिसरातील असणाऱ्या एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत एका विद्यार्थ्याने आपल्या पालकांची खोटी स्वाक्षरी केली. या गोष्टीची माहिती एका विद्यार्थिनीने शिक्षकांना दिली. त्यामुळे खोट्या सहीची माहिती शिक्षकांना दिल्याचा राग विद्यार्थ्याच्या मनात होता. त्यामुळे त्याने त्या विद्यार्थिनीवर आधी अत्याचार करावा आणि नंतर तिचा खून करावा यासाठी 100 रुपयाची सुपारी दुसऱ्या वर्गातील अल्पवयीन मुलाला दिली. हा प्रकार संबंधित विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थिनीला सांगितल्यानंतर तिने हा प्रकार घरच्यांना सांगितला. घरच्यांनी याबाबत शाळा प्रशासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीसह तिच्या पालकांनी दौंड पोलीस ठाणे गाठले. यानंतर संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून मानसिक त्रास देत तिचे शैक्षणिक नुकसान केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणातील मुलास बाल न्याय मंडळासमोर लवकरच हजर केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. शाळेनेही या प्रकरणात टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. जर का सुपारीबाबत त्या विद्यार्थ्यांनीही गंभीर पाऊल उचलले असते तर त्या अल्पवयीन मुलीला आपला जीव हा गमवावा लागला असता, असे म्हणणे वावगे ठरणार नाही. वेळेस त्यांनी त्या मुलीला सावध केल्याशिवाय त्या मुलीनेही आपल्या पालकांना तातडीने याची माहिती दिली. त्याचवेळी शाळा प्रशासनाने संबंधित विद्यार्थ्यांवर कारवाई करणे खूप गरजेचे होते. मात्र पुण्यात अलीकडल्या काळात अशा घटना घडताना दिसत आहे. या घटनेने सर्वजण हादरून गेले आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.